नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आले बाजार भावाविषयी चर्चा करणार आहे आणि आज अ, आमचे मित्र अ, मातोश्री कृषी साहि अ, मातृश्री शेती साहित्याचे संचालक आलेले व्हिजिट देण्यासाठी. तर अ, मॅक्स फट इथं तीन जूनची लागवड आहे. मॅक्स फट यांनी सोडलेलं आहे. आपण शेतकऱ्याच्या तोंडूनच ऐकून घेऊ रिझल्ट कसं काय आहे बुवा, रिझल्ट कसं काय हो?
एकदम मस्त रिझल्ट. मॅक्स म्हणजे एकदम खतरनाक रिझल्ट आणि कमी दिवसात.
पाहू शकता तुम्ही आठ जून आपलं दोन जूनची लागवड आहे तरी सुद्धा प्लॉटची ग्रीनरी आणि स्टंपची जाडी सुद्धा तुम्ही दाखवू शकता कॅमेऱ्यामध्ये आणि पानाची चवडी चवडी पण बघू बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आले बाजार भावाविषयी जर चर्चा करायची म्हटली तर आज फुलंब्रीमध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये अडोतीसशे ते पस्तीसशे पासून सुरुवात आहे तर अडोतीसशे एकोणचाळीसशेचे सौदे चालू आहे मित्रांनो. आणि सांगली सातारा जर म्हणा अं, जर म्हटलं तर पस्तीसशे छत्तीसशे अडोतीसशे रुपये तिथं भाव शंभर किलोचा चालू आहे मित्रांनो. गाडीचा म्हटला तर सोळा सतरा हजार रुपये एक गाडीचा भाव चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान जय किसान.